आज जिल्ह्याची बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस एकंदरीत देण्यापेक्षा या वेळेला आम्ही जवळपास तेराशे शोक कोटी रुपयाचा आराखडा हा शासनाकडे सादर करणार आहोत शहराच वाढत लोकसंख्याशे चोपन पुढचा आराखडा आम्ही सादर करणार आहोत आणि शासनाला विनंती करणार आहोत दर वेळेला त्या जिल्ह्याला करून निधी देण्यात आलेला आहे आशिया खंडात मध्ये सर्वात शहर जर असेल आहे तर त्यांना हा निधी बरोबर दिला पाहिजे अशी आमची सर्व मागणी आहे आज उपमुख्यमंत्री आदित्य पालकमंत्री म्हणून तिथे बैठक घेतात ते या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सुद्धा त्यांना विनंती करणार आहोत की कोणत्याही प्रकारचा कट न

प्रस्तावित आहे काम प्रगतीपथावर आहे अशी उत्तर नको झालेल्या कामाचा अहवाल हा स्पष्टपणे या प्रगतीमध्ये त्यांना दिलेल्या अत्यंत महत्वाचा जो प्रश्न सर्व आमदारांनी त्याबद्दल एक पण दाखवलेला आहे आता जो पाणी संदर्भामध्ये जो अहवाल शासनाकडे सादर होतो त्यामध्ये पाणी कपातीच दाखवलेलं आहे त्याला सर्वांनी विरोध केलाय आणि सर्वांनी आपली भूमिका शहरात येणार उद्योग आणि त्या अनुषंगाने आम्हाला उलट पाण्याची जास्त गरज असताना आमचं पाणी पळवण्याचा काही उद्योग

गुन्हे करायचं आपण त्या ठिकाणी अपेक्षा करतो सगळं कायदा सुविस्था गेली पाहिजे तर त्यांना तेवढा सुविधा सुद्धा दिल्या पाहिजे आहे शाळेमध्ये काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आजही लागले गेले नाही मागेची घटना घडलेली आहे त्याबद्दलच चौकशी त्यांनी चार दिवस पुन्हा एकदा शासना परिषद आराखडा दरवेळेला पाहिजे वर्षभराचं आपण प्लॅनिंग आम्ही आता सर्व एक वेगळं केले की आपण देताना एक पाच वर्षी मोठा तुम्ही आम्हाला नाही पाच वर्षाचं असलेलं त्यांनी काय असलं पाहिजे दर दरवर्षी फॉर एक्झाम्पल शाळा बांधली हा दरवर्षी काही शाळा बांधतात पुढच्या वर्षी ते करतात त्यापैकी एकंदरीत पाच वर्ष प्रोग्राम असेल अंगणवाडीचा प्रोग्राम असेल काही प्रोग्राम हे सर्व गोष्टी आपण त्या आराखड्यामध्ये आहे

अहवाल सादर केला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपली बाकी होत नाही आणि तो तक्या से तक्या से आता तरी तीनशे तीस वर आणला म्हणजे आर्थिक कपात तिथे केल्यामुळं जवळपास पाणी अकरा टक्के पाण्याची वाढ झाली असं त्याला दाखव आणि म्हणून पासष्ट टक्क्याचं डायरेक्ट त्यांनी आता सुचवलेली जी काही कपात आहे पुन्हा ती आज सत्तावन आणली हे काही अनेक जगाने करून त्यांनी आपलं पाणी पुन्हा अकरा टक्केने कमी करण्याचा प्रयत्न केलेला त्याचा त्याला आमचे विरोध आहे

त्याच्यामुळे जास्त वेळ देऊ देणार पण त्यांनी काय म्हणलं आम्ही आम्ही आम्हाला पण कळत ना अहवाल कसा आलेला आहे अहवाल कसा सादर केलेला आहे त्यावर आपली सविस्तर सर्व इतरचे जे तज्ज्ञ आहेत ज्यांनी आयुष्यभर पाणी या प्रश्नावर त्यांचं आयुष्यात सगळं माहिती त्यांच्यावर आम्ही चर्चा केली आणि त्यांनी तर सर्व आम्हाला समजून सांगितले की याने कोणत्या पद्धतीने आम्ही फसवणूक केली जिल्ह्यातल्या गुंडगिरीच्या संदर्भात मागे काही तुम्ही बोललात

आणि पोलीस कमिशनर ग्रामीण स्किल या ठिकाणी मिळून एक कारवाईचं आम्ही नियोजन केलेलं आहे दोन चार दिवसानंतर दो पुन्हा शहरासाठी पोलीस कमिशनर कॉर्पोरेशन कमिशनर एक्ट पर्यटक सर्व अधिकाऱ्यांसह आम्ही घेणार आहोत म्हणून आता गुंडलिंग या शहरामध्ये चालू नये या शहरामध्ये जर गुणलिगी जर वाढली तर येणाऱ्या उद्योगावर त्याचा परिणाम होतो तो परिणाम होऊ नये आणि त्या ठिकाणचे जे खून इतर इतर जे काही

सध्या स्थिती आहेत त्याचा आढावा घेतलेला आहे आणि दोन दिवसामध्ये त्याचा डिटेल्स सांगणार त्यावेळी ती निश्चित ज्या ठिकाणी अदर्शित निधी आहे किंवा त्याच्यावर काढून झालेलं असेल त्या थांबून तो निधी रूपे पाळव जाईल म्हणजे निवडणुकीमध्ये तत्काल पालक म्हणतात आणि निर्णय आणि त्यावेळेस ते विज्ञान का मला मंजूर करतात ती मान्यता चर्चेत आहे त्या सुद्धा सुद्धा तुम्ही निर्णय घेणार असा बीडमध्ये जास्त केल्याबद्दल चौकशी मध्ये तर मग आपल्याकडे पण तसे जवळजवळ नंतर काम आहे त्याची काही चौकशी वगैरे नाही वाटत त्या संदर्भामध्ये अहवाल प्राप्त झाल्यानंतर निश्चित चौकशी करण्यात आली सव्वीस तारखेला आपण आढावा बैठक घेतली होती त्या त्याच बैठकीत आपण आदेश दिले होते की दिले या बैठकीमध्ये ते सर्व अहवाल सादर का तसा काही अहवाल सादर झालाय का की अखचित निधी इनबॅले त्याच्याबद्दलचं डिटेल्स दिलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी का विचारण्यात परंतु काही लोकांच्या काही अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये स्पष्टता येत नाही असा असा अहवाल दिला होता त्यावर त्या अधिकाऱ्यांना पुन्हा

मी ज्या नोटिसा वगैरे देत आहेत महानगरपालिके सगळ्या करदात्यांना आणि न्यायालयीन विधी सेवा से प्राधिकरणाच्या ज्या नोटिस आहे महानगरपालिकेत फोन जातो नागरिकांना तुम्हाला कोर्टात उभा अशा पद्धतीने धमकी सत्र घेण्याचं अधिकार आहेत का महापालिकेच्या लोकांना आणि त्या संदर्भात चर्चा करून असं ते निर्णय येईल असं ते सांगतात परंतु तुम्ही सांगितलं का असे असा कोणताही आदेश अजून दिलेला नाही कॉर्पोरेशन त्यांच्या पद्धतीने त्यांना नोटिसा बोलवतात काही नोटिसामध्ये आम्हाला जे दिसून आलेले आहे इंटरेस्ट जास्त आहे असंही प्रभाव काही ठिकाणी दिसत आहे म्हणून त्यांच्याबरोबर एक बैठक घेऊन त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण काही ठिकाणी जाणीवपूर्वक जर इंटरेस्ट म्हणून जर टॅक्स वाढला असेल तर, हो, तर पार दर, दर ट्रें दर ट्रें तो सुद्धा आम्ही कमी करण्याचा दिसेल फक्त इंटरेस्टच्या बाबतीमध्ये सांगतो तो प्रयत्न केला जाईल शिर्षा साहेब आज आपली बैठक सुरू असताना सामान्य सर्वसामान्य माणसांसाठी कलेक्टर ऑफिस बंद होतं उन्हाला मध्ये एंट्री नव्हती राजकीय कार्यकर्त्यांना मात्र आज एंटी जात होत त्यामुळे जे सरकार सामान्यांसाठी सामान्यांसाठीच आहे काही म्हटलं जात होतं बैठकीमध्ये पत्रकारांना अलाऊ केलं जाईल पारदर्शकता दिसेल मात्र या ठिकाणी बैठकीतून बाहेर काढलं जाईल बैठकीला जाईल परंतु लोक जर बसले तर सम्रामधून बसलेला चान्स झाला नाही दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट महत्वाची सुरक्षितेचा प्रश्न कदाचित करेक्ट गर्न थोडेसे सो वाटत असेल की थोडोसित असावी पण अशी वाटत